शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. मोठी बातमी, महायुतीचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार देवेंद्र फडणवीस. एकंदरीत जर पाहायला गेलं तर महायुतीचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार आहोत, असे आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर महायुतीचं जर सरकार आलं तर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार आहोत, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. बाजार समिती पारनेर या ठिकाणी कांद्याला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला 5100 रुपयाचा दर मिळत आहे, तर कमीत कमी दर हा 500 रुपये आहे. तर सरासरी कांद्याला 3500 रुपयापर्यंत दर मिळत आहे व बाजार समिती पारनेर या ठिकाणी कांद्याची 7901 क्विंटल आवक आली होती. रब्बीसाठी DCC बँकेकडून 206 कोटीचे पीक कर्ज वाटप. आता जर पाहायला गेलं तर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने चालू वर्षाच्या रब्बी हंगामातील पिकांसाठी 685 कोटी 73 लाख रुपयाचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्यापैकी आतापर्यंत 28,501 शेतकऱ्यांना 206 कोटी 86 लाख 42 हजार रुपयाचे पीक कर्ज वाटप केले आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये, शेतकऱ्यांना कर्जमाफी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची 10 मोठी आश्वासने. महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेवर येणारच आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 नव्हे तर 2100 रुपये करू, शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि 25,000 महिला पोलीस भरती करणार यासह 10 विविध प्रकारची आश्वासने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. मोठी बातमी आहे. आंबिया बहर 2023-24 हंगामासाठी आतापर्यंत निर्धारित झालेली 814 कोटी नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विमा कंपनीमार्फत लवकरच जमा करण्यात येईल, अशी माहिती कृषी आयुक्त कार्यालयाने दिली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग सध्या आनंदित दिसून येत आहे.
बाजार समिती सेलू या ठिकाणी कापसाची 111 क्विंटल आवक आली होती. तर कापसाला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला 7250 रुपयाचा दर मिळत आहे. तर कमीत कमी दर हा 7050 रुपये आहे. तर सरासरी कापसाला 7200 रुपयाचा दर मिळत आहे. शेतकऱ्यांनो, रब्बीची पेरणी केली, पिकांना विमा कवच दिले का? अर्ज प्रक्रिया झाली सुरू, नैसर्गिक आपत्तीत मिळेल संरक्षण. आता जर पाहायला गेलं तर खरीपाप्रमाणेच रब्बी हंगामातही केवळ 1 रुपयात पीक विमा भरता येणार आहे. नैसर्गिक आपत्तीत पिकांना विमा संरक्षण मिळावे यासाठी रब्बी हंगामात गहू, हरभरा पिकांची पेरणी केली असल्यास अशा शेतकऱ्यांनी मुदतीत विमा भरणे आवश्यक आहे. राज्यातील शेतकऱ्यांना वीज मोफत, महाराष्ट्र पहिले राज्य ठरणार आहे. त्यातून 14,000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती केली जाणार आहे. त्याद्वारे शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. सोयाबीनच्या दराबद्दल बातमी. बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी सोयाबीनची 120 क्विंटल आवक आली होती. तर सोयाबीनला जास्तीत जास्त प्रति क्विंटलला 4400 रुपयाचा दर मिळत आहे. तर कमीत कमी दर हा 3500 रुपये आहे. तर सरासरी सोयाबीनला 4200 रुपयाचा प्रति क्विंटलला दर मिळत आहे. थंडीमुळे हरभरा पेरणीस वेगात सुरुवात. गेल्या 10 ते 12 दिवसापासून सुरू झालेल्या थंडीमुळे रब्बी हंगामात हरभऱ्याच्या पेरणीस सुरुवात झाली आहे.